भावाभावामध्ये शेतीच्या वाटणीवरून अनेक कुटुंबामध्ये भांडणं सुरू आहेत. काही कुटुंब वगळता अनेक कुटुंबामध्ये अनेक वर्षापासून तंटे सुरू आहेत. अनेकांचे भांडणं तर कोर्टात जाऊन सुद्धा मिटलेली नाहीत. अनेकांनी डोके फोडल्याचे प्रकरण समोर आलेले आहेत, तर अनेकांनी एकमेकांचा खून केल्याच्या देखील घटना आपण पाहिलेल्या आहेत. तरी सुद्धा या भावांच्या वाटण्या होत नाहीत असे अनेक उदाहरणं बघितलेली आहेत. मात्र परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड तालुक्यातल्या एका शेतकऱ्याची वाटणी आदर्श ठरत आहे. सध्या या वाटणीची सोशल मीडियावर आणि मीडियावरती देखील मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा पाहायला मिळत आहे आणि खरंच त्या कुटुंबानं आदर्श घालून दिलाय. घरात दोन मुलं नोकरदार असल्यामुळं जो गावाकडे शेती करतोय त्याला, त्या भावाला त्या दोन नोकरदार भावांनी जास्तीची वाटणी देऊन ही आदर्श वाटणी केली. या कुटुंबामध्ये महिलांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीला समर्थन दिलंय आणि आपलं नातं टिकवण्यासाठी ही आदर्श न भांडण ना तंटा करता ही वाटणी केलेली आहे. बघूयात ही दहीफळे कुटुंबाची वाटणी कशा पद्धतीने झालेली आहे आणि किती एकर शेती आपल्या भावाला दिली. एवढंच नाही तर त्याच्या मुला मुलींचं शिक्षण आणि त्याचं लग्न करण्याची देखील जिम्मेदारी या नोकरदार भावांनी घेतलेली आहे. तर सविस्तर जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत. परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड तालुक्यामध्ये रंगनाथराव दहीफळे यांचं शेतकरी कुटुंब आहे. रंगनाथराव दहीफळे यांना एक मुलगी, तीन मुलं असा परिवार आहे. दोन मुलं प्राध्यापक आहेत. थोरला मुलगा प्राध्यापक बाळासाहेब दहीफळे, तर एकदम छोटा मुलगा प्राध्यापक युवराज दहीफळे, तर मधला मुलगा केशव दहीफळे हा मागील अनेक वर्षापासून शेती करतो. मात्र या शेतीची वाटणी करत असताना त्यांच्या वडिलांना अशी इच्छा होती की जो शेती करतोय त्या मुलाला थोडीफार अधिकची वाटणी गेली पाहिजे, कारण तो शेती करतोय आणि दोन मुले हे नोकरदार आहेत. जो शेती करतोय त्या मुलाचं भागलं पाहिजे, त्याचा खर्च निघाला पाहिजे आणि ही अपेक्षा त्यांची होती. एवढंच नाही तर माझ्या डोळ्यासमोर ही वाटणी झाली पाहिजे अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली होती. मात्र जे नोकरदार मुलं आहेत त्यांना फक्त वडिलांचा आशीर्वाद पाहिजे होता आणि हेच त्यांना करायचं होतं. वाटणी सुरू झाली. वाटणी करत असताना अनेकांच्या कुटुंबामध्ये भांडणे तंटे लागतात आणि सगळे पाहुणे रावळे गोळा होत असतात. मात्र या कुटुंबामध्ये वाटणी करत असताना फक्त घरामध्येच वाटणी झाली. ते तीन मुलं आणि तीन मुलांच्या पत्नी आणि त्यांची बहीण आणि आई वडील असा एवढाच परिवार वाटणी करताना होता. मात्र एवढ्याच लोकांमध्ये त्यांनी नातं टिकवण्याचं काम केलं आणि आदर्श घालून देणारी वाटणी केली. रंगनाथराव दहीफळे यांची अपेक्षा पूर्ण होत असल्यामुळं, त्यांचं स्वप्न पूर्ण होत असल्यामुळं त्यांना मोठा आनंद होता.
ज्या मुलाला शेती करताना अनेक अडचणी असतात, शेती करत असताना परवडत नाही, त्या मुलाला अधिकची वाटणी देऊन त्याला सक्षम बनवण्यासाठी या सगळ्या परिवाराने निर्णय घेतला. मात्र हे होत असताना आपण अनेकांच्या घरामध्ये बघतो की महिलांमुळे तंटे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहेत. वाटणी करत असताना महिलांच्या जे काही अपेक्षा असतात, तरा असतात, या सगळ्या गोष्टीमुळे मात्र मोठ्या प्रमाणामध्ये भांडणं होत असतात. मात्र या दहीफळे कुटुंबामधल्या ज्या काही महिला आहेत, ज्या काही ननंद आहेत आणि भावजाई आहेत, त्यांनी असा चांगला निर्णय घेतला आणि या निर्णयाला देखील त्यांचं समर्थन दिलं आणि नातं टिकवण्यासाठी आनंदाने अतिशय मनातून ही वाटणी करण्यासाठी समर्थन दिलं. त्यामुळं सगळ्या घरामध्ये आनंद पसरला होता आणि एवढंच नाही तर सगळ्या राज्यामध्ये या वाटणीची चर्चा होत असताना आपण सोशल मीडियावरती बघत आहोत. तर वाटणी कशा पद्धतीने झाली आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जो केशव दहीफळे आहे, जो शेती करतोय, त्या भावाला या नोकरदार भावांनी साडेदहा एकर जमीन दिली. एवढंच नाही तर साडेदहा एकर मध्ये दोन विहिरी दिल्या, बोर दिला आणि ज्या शेतामध्ये आंब्याची बाग आहे ती शेती देखील त्यांनाच दिली. एवढंच नाही तर या नोकरदार भावांनी आपल्या भावाच्या मुला मुलीचं शिक्षण आणि त्यांच्या लग्नाची जिम्मेदारी घेतली आहे. म्हणजे या नोकरदार भावांनी कोरडवाहू शेती या दोघांना घेतली, ती बी फक्त तीन तीन एकर, आणि अधिकचा वाटा देणाऱ्या भावाला पाण्याची जमीन दिली, बागायती जमीन दिली. म्हणून ही सगळी वाटणी आदर्श ठरलेली आहे. जगात जर्मनी आणि भारतात परभणी अशी परभणीची म्हण आपण मागील अनेक वर्षापासून ऐकत आहोत. मात्र या दहीफळे कुटुंबामुळे परभणीची चर्चा पुन्हा एकदा सर्व राज्यामध्ये होत असताना आपल्याला पाहायला मिळते. ही वाटणी खरंच आदर्श आहे. ज्यांच्या घरामध्ये वाटणीसाठी तंटे सुरू आहेत, ज्यांच्या घरामध्ये भावाभावाचे भांडणं सुरू आहेत, भांडणं अगदी कोर्टापर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत, अनेकांच्या घरामध्ये वैर आहे, अशा लोकांसाठी आणि इथून पुढे वाटणी होणाऱ्या भावांसाठी ही प्रेरणादायी कथा आहे आणि ही प्रेरणादायी वाटणी आहे. आपल्याला या वाटणीवरून काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.